So hey guys, good morning and welcome back to my new video. आणि आता मी चाललो आहे ते शौर्याच्या फ्लॅटवर. So let's go. तर काय आता मी फायनली पोहोचलेलो आहे शौर्याच्या फ्लॅटवर आणि आता आम्ही बघा आता खेळणार आहे क्रिकेट. आणि शौर्याने बघा इकडं नवीन काहीतरी बसवलेलं आहे. हे बघा, ही जाळी घातलेली आहे हे बघा, कारण इकडं आम्ही क्रिकेट खेळत असतो तेव्हा इकडं बॉल खाली जातो आणि परत परत खाली जायला कंटाळा येतो, त्यामुळे हे त्यांनी बेस्ट केलेलं आहे काम, एकदम मस्त झालेलं आहे शौर्य.
Thank you.
So आता आम्ही खेळतो. तर म्हणजे आता आमचे क्रिकेट बी खेळून झालेले आहे आणि आता आम्ही चाललोय ते काकाच्या शॉपवर.
शॉपवर.
So let's go. तर काय आता आम्ही फायनली पोचलेलो आहे शॉपवर आणि आता आम्ही थोडा वेळ इकडे बसणार आहे आणि मग जाणार आहे आम्ही.
सो गायज, आता आमचा शॉपचा काम झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे ते घरी.
सो काय आता आम्ही फायनली पोचलेलो आहे फ्लॅटवर. सो आता जाऊया आतमध्ये.
The next day.
Hey guys, good morning. आणि आता वाजलेलं आहे सकाळचे बघा 10:45ला 5 मिनटं आहे आणि इकडं शौर्य पण रेडी झालेला आहे. आणि आता आम्ही चाललो आहे ते इकडं फोंड्यातील दोन देवळं बघण्यासाठी, ती इकडची खूप फेमस आहे. सो आता जाऊया आणि मी तुम्हाला पण दाखवतो, तुम्हाला खूप मजा येणार आहे आणि तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा. So let's go. तर काय आता आम्ही चाललेलो आहे आणि हा सरळ जातोय तो पणजीला जातोय रोड आणि आता आम्हाला जायचं आहे लेफ्ट साईडला. हे बघा बांदोडा. तर मंडळी आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे महालक्ष्मी बांदिवडे फोंडा आणि ही आमची कुलदेवी आहे आणि आज शुक्रवार आहे, सो त्यानिमित्तानं आज इकडं येऊया म्हटलं. तर हे बघा, हे आहे महालक्ष्मी संस्थान बांदिवडे. सो आता जाऊया आतमध्ये.
हॉल नाव कितें हॉलाचें तें सांगा.
तर मंडळी बघा आता आम्हाला जाताना दिसला तो बघा हा रथ आहे आणि हा जत्रोत्सवानिमित्त हा रथ इकडं काढला जातो बाहेर आणि केवढा मोठा आहे तो तुम्ही पाहू शकता. आणि इकडं श्री महालक्ष्मी सभागृह आहे. हे बघा इकडं लग्न बी इकडं होतात आणि आज पण हे बघा इकडं आहे. हे बघा डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. सो आता जाऊया. तर मंडळी बघा ही आहे आता देवळाची समोरची बाजू. हे बघा अशा तऱ्हेचं बाजूला गार्डनिंग केलेलं आहे थोडं. आता देवळामध्ये जाऊया. आणि इकडं नवरात्रोत्सव बी इकडं होतात, खूप मोठा उत्सव असतो इकडं.
तर मंडळी हे बघा, हे अशा पद्धतीचं हे आहे मंदिर, तुम्ही इकडं पाहू शकता. तर मंडळी आता आम्ही दर्शन करून आता बाहेर आलेलो आहे आणि आता आम्ही इकडं प्रदक्षिणा काढत आहे बघा. आणि आज ऊन खूपच आहे हे बघा. तुम्ही इकडं कधी गोव्यामध्ये येतात तेव्हा इकडं नक्की या. आणि गोव्यातील हे खूप फेमस टेम्पल आहे. तर मंडळी बघा, ही आहे पंचधातूची मूर्ती आहे बघा आणि त्याची माहिती आहे बघा इकडे दिलेली आहे. आणि ही आहे ती देवळाच्या मागची बाजू आहे बघा ही. तर हे बघा इकडं देवळाच्या बाजूलाच हे बघा इकडं तळा आहे, केवढा मोठा आहे तुम्ही पाहू शकता इकडून, सुंदर असं आहे. तर मंडळी बघा आता आम्ही दर्शन करून बी आता सगळं झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही चाललोय ते दुसऱ्या मंदिरामध्ये कवळ्याला. इथून जवळच आहे, इकडून 1.5 किलोमीटर आहे. सो आता जाऊया. तर मंडळी आता फायनली आम्ही पोचलेलो आहे हे बघा शांतादुर्गा टेम्पलला. आणि हे बघा याच्याच बाजूला इकडं तळा आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. आता जाऊया आतमध्ये. तर मंडळी हे बघा असं आत आल्यावर असं हे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता इकडं. आणि इकडं सुद्धा नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणे इकडं हा उत्सव होतो. इकडं खूप लोक असतात, पूर्ण गोव्यातून लोक येतात इकडं. थोड्यांची कुलदेवी आहे त्यामुळे सुद्धा इकडं लोक येतात. तर मंडळी आता आम्ही दर्शन करून आता बाहेर आलेलो आहे आणि तुम्हाला आतमधलं दाखवायला मिळालं नाही कारण तिकडं व्हिडिओग्राफी करायला अलाउड नाही आहे. सो मी तुम्हाला दाखवू शकलो नाही आतमधलं. सो तर मंडळी आता काढूया प्रदक्षिणा आणि मी तुम्हाला आता पूर्ण देऊळ दाखवतोय बघा असं आहे.
आता आम्ही परत चाललोय फ्लॅटवर. बघूया आता शौर्य काय म्हणतो तो, कुठं जायचं ते. तर म्हणजे हे बघा, आता आम्हाला जाता जाता दिसलं ते इकडं कॅन्टीन आहे त्यांचं, शांतादुर्गा कॅन्टीन, प्युअर व्हेज आहे. आता आम्ही चाललोय. आणि मंडळी हे बघा, इकडं बसण्यासाठी इकडं मस्तपैकी सोय केलेली आहे. संध्याकाळच्या वेळेला तुम्ही इकडं बसू शकता. आणि बघा इकडं चाफ्याची पण झाडं लावलेली आहे, हे बघा. तर मंडळी बघा, आता आम्ही आलेलो आहे अँड्रूज हॉटेलमध्ये आणि आम्ही आता घेतले ते फ्रेंच फ्राईज आणि हे बघा लिंबू सोडा. आणि आता हे बघा, आता आम्ही खात आहे आणि मग त्यानंतर आता आम्ही जाणार आहे ते डायरेक्टली फ्लॅटवर. तर म्हणजे आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे फ्लॅटवर आणि आता जेवण पण करून झालेलं आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.